Rushikesh Dhaskenचं आज व्लॉगिंग होणार आहे या चॅनलला. नडा यो बिहारी आहे.
मजा आया.
बरोबर आहे. काय काय आपल्याकडे जाम आहे. किती वाजलेत आता? अडीच टायमिंग झाले, पण या गाडीचं घड्याळ तीन वर आहे. कुठं बघ काय असे इथंच माझ्या ॲम्ब्युलन्स बोलावायला लागेल. हा, तर आम्हाला बोलता करता येईल आम्हाला. हा, आमची आज party मस्त अशी राडा जेवण बनवणार आहे. अं, हे आमचे हे चॅनलचे मालक आहेत, ओनर ओनर ओनर. हा, तर तेच आमचे शेफ आहेत आणि तेच ओनर आहेत. तर ओ एक सांगा की किती तासापर्यंत खेळायला? एका तासात बघा टायमर लावून मी एक तास. वाजल्या तीन, वाजल्या तीन, आता वाजणार तीन. तिथं तिथं जाणार, मग चूल, मग जेवणार, मग सात तर जेवायला वाजणार आणि सहा वाजता कुठं येणार आणि तुमच्यावर चढणार.
अरे बाबा.
हा? मला सांग, मागच्या वेळी आपण बाहेर गेलो त्यावेळी काय झालं? जरा उशीर झाला. किती वाजले? सहा वाजले. कशी तरतार तरतार झाले. एक जण तर काय बोलायचं मला म्हणला मला चकवा लागला. मला किती वेळ लागेल बोला. आणि आता तुम्ही म्हणताय की आता तीन वाजता जाऊन बोलवून खाल्लं. काय काय घेतलं, काय घेतलं, काय दाखवायचं दाखव. थांब थांब थांब, इकडे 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 थांब, इकडे साईडला साईडला. आणि ती काय घेतलं कशाला? अरे चूल पेटवायला लागतं, जेवण घालणार नाही खायला. अरे डोक्याला त्रास आहे बाबा. इकडे कुठं तर स्पॉट आहे बादशांना माहिती. तर हे आपण उरमुडी यांचं नाव विसरतो. तर इथं मस्त असं लोकेशन. ही मित्रमंडळी आमची, आम्ही निघालोय नियोजनाला. आणि ह्यो गरीब पाणी इथे मागते सोय. तर आता लोकेशन ओळखणार आहे आम्ही. एक दोन, तो निखिल, हा, निक्या निक्या, सलमान, आवी, निळकंठ, यो काळा आणि यो गरीब आणि मी मी यो आमचा ब्लॉगर ज्यांचा चॅनल आहे. धरा.
अरे ते अडकतंय का?
जे पण आहे ना त्याला.
जे पण चाललो गाडी तिथं party चालू आहे, आपल्याला नाही मिळत तिथं. ए यार तिथं party चालू आहे वाटतं आपल्या लोकेशनला. बसा आता कुठं तरी मिळेल त्या. आमची लोकेशन आहे तिकडं. अगं आज तर लोकेशन जोरातच आहे. पाणी बघ कुठपर्यंत आलंय, मागच्या वेळी खाली होतो. ओम्या पाणी किती लांब होत ऐक की, आम्ही तेच म्हणते पाणी खाली होतं का मागच्या वेळी? अरे लय वर आहे. ओ भाऊ मेळ जावा. हो भाऊ दादा गाड्या आपल्या आहेत का? पुढे घेतोय फक्त. अगं I I I थांब थांब, उतरताना फुटेज आली पाहिजे, उतरताना फुटेज आली पाहिजे भावाची. हळू हळू हळू. ब्लॉगिंग आहे, नडायचे ब्लॉगिंगला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
फोटो काढतो काय? अरे टोप घ्या.
उलटा ठेव, उलटा.
सर सर दाब दाब. अरे हे जी मागणं दिसते दोन टायर. हे ऐक की ओळखीचे का चकना खायला गेलाय. खाऊन येईल त्यांचा येडे, खाऊन येईल हो, जरा बघून येईल त्यांचं.
कसं झालंय?
एवढा हुशार नड. बोल तुझं लग्न झालं?
काय झालं नो घरी नाही सांगून आलो ब्लॉक.
हा? काय घातली नाही सांग. ए, ही ही फुटेज ठेव बाबा, त्याने घरी सांगितलं.
वहिनी वहिनीने सांगून ना आला.
पप्पाला सांगितलंय फक्त.
आज रात्री जेवण नाही.
बायकोला माहित नाही होय? मला माहित. हा. घ्या घ्या चिकन घ्या. कंटेंट पाहिजे मला येडे. तू आला खाली कुठनं? मोबाईल सकट तू टाकल्यावर मासे येते लका. आपलं कमजोर लॉगिंग चाललंय, मासे दिसना तिथे. अरे ते माईक आहे तिथं अटॅच त्यानं गेला कुठे गेला? हाय काय गं? लागायचा सतराशे भरायला लागतील मला त्याला यायला. धसके नाही चॅनल चालू त्याचं चालू आहे.
होय का?
हो ब्लॉगिंग दिसलं पाहिजे. काय आलं का? अय! कांदा चोल की तो बी मीच सोलणार आहे. मला काय वाटतं असं भावा तुला कष्ट करतोस एकटाच एकटाच नोट ब्लॉगर.
बत्तीस गेले.
मजा आया.
दोन वर्ष झाले.
अरे काय नीतीच काय नाही. काय आई याला काय म्हणतात? हा बिचारे रे, एकटंच नडतंय.
बंद करो हाथ जोड़ के मैं।
ऋषीभाऊ, अ ऋषीभाऊ, कसं जरा मग तुम्हाला वाटतंय? ब्लॉगिंग बी तुमचंच, शेफ पण तुम्हीच, हमाली बी तुमचीच, कसं वाटतंय? हा
एक्सपिरियन्स.
हा, एवढ्या लांब आवाज यायचा नाही, ते एवढ्या लांब आवाज यायचा नाही. मला सांग काय झकास होय, झकास हो. इकडं फोटोशूट, नडानडी फोटो
और अभी तो रुको.
शूटची चालल्या. अगं फोटोग्राफर बघ कसला लोळून लोळून काढतोय. आइए ना हमरा बिहार में. तुला का नाव रोशन करतोय भावा तुझ्या. मदत काय हवी आहे का?
काय काय एवढं लागलं पाणी अरे पा
गिळायचं कळत, त्यात पाडलं तेल. काय मिळालं बाबा?
मजा.
तेल तेल.
आ, प्यारी समझ गई।
ए अरे उषा, काम सांग.
कांदा कापायचा, कांदा कांदा कांदा.
अबे साले.
चालू झालं ते ऐका लगेच काय काय करायचं.
ए नीलकंठ, रस्ता आणलाय, रस्ता मटणाचा रस्ता आणलाय त्यांचा. ये इकडे. काय संपली हो, काय का माणूस आणलाय व्हय.
नको.
दुसऱ्यांच्या पार्टीतला रस्ता टेस्ट
रस्ता मी अर्धा तिकडून मागून.
हा हा हा
करता कसं काय घालतंय.
मस्त रस्ता आहे,
भारी केलाय, ठसकाच लागला.
पण टेस्ट भारी झाली खरंच रस्त्यातली. आता आपली कशी होईल ते आपण सांगू शकत नाही. तर बघा आपण आपण आता हे कुठलेच आहे काय माहित नाही कुठली कंपनी, म्हणजे आपण आलू लसणाची पेस्ट टाकत आहे.
हे बाबा खतरनाक.
त्यानंतर थोडस ते फ्राय झालं की हिरव्या मिरच्या टाकणार आहे. हा तो माझा हेल्पर आहे ओमकार. आता आपण
आता अजून एक आलेले आहेत मदतीला, एक निष्ठ कार्यकर्ते.
प्रसाद भाऊ आलेले आहेत. आपण आता मिरची टाकणार आहे, हिरवी मिरची तोडून टाकायची असते, अख्ख्या टाकायची.
टाक ना मी पातेलं चालू आहे की बाबा.
छोटे मला किती छोटे
ओके तुझ्या.
प्रशांत हो.
तोच आहे.
काळं तंदूर ही काय काढलाय?